मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला जर 3 गॅस सिलेंडर मोफत मिळवायचे असतील तर या व्हिडिओमध्ये आपण जी नवीन अट आलेली आहे, म्हणजेच जो नवीन नियम आलेला आहे, त्यामध्ये तुम्ही कसा या योजनेचा लाभ घेऊ शकता व 3 गॅस सिलेंडर मोफत मिळवू शकता ते आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. पूर्वी एक अट होती की 1 जुलै 2024 पूर्वी ज्या महिलांच्या नावावर गॅस सिलेंडर आहे त्यांनाच या योजनेमध्ये पात्र ठरवणार होते. पण आता 4 ऑक्टोबर 2024 रोजी एक नवीन GR आला आहे. त्यानुसार तुम्ही जर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ हा घेऊ शकता. चला तर आता आपण बघूयात की तो GR काय आहे. या GR ची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तेथे क्लिक करून तुम्ही हा GR download करू शकता. तुम्ही हा GR स्वतः देखील पूर्ण वाचू शकता. यामध्ये देखील बघा दिलेला आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबत. तुम्ही इथे खाली येऊ शकता, शासन शुद्धीपत्रक दिलेलं आहे. तर अगोदर देखील एक GR आलेला आहे 30/7/2024 रोजी, त्यामध्ये नवीन ऍड केलेला आहे बघा इथे दिनांक 1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच सदर योजनेचा लाभ देण्यात येईल, त्याऐवजी खालीलप्रमाणे वाचण्यात यावा. म्हणजेच पहिले इथे दिलेलं होतं की 1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच सदर योजना ही लागू होणार होती, पण आता त्यामध्ये चेंजेस केलेले आहेत आणि तुम्ही खाली हे वाचू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विकास विभागाकडून पात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांपैकी, म्हणजेच जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 1,500 तुम्हाला येतात, त्यासाठी जर तुम्ही पात्र असाल, तुम्हाला 1,500 येत असतील, तर आता दिनांक 1 जुलै 2024 पर्यंत शिधापत्रिकानुसार कुटुंबातील इतर सदस्याच्या नावे गॅस जोडणी असलेल्या महिला लाभार्थ्यांनी स्वतःच्या नावे गॅस जोडणी हस्तांतर केल्यानंतर त्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेस पात्र ठरतील. म्हणजेच 1 जुलै 2024 पर्यंत शिधापत्रिकानुसार, म्हणजेच कुटुंबातील कोणाच्या नावे जर गॅस कनेक्शन असेल 1 जुलै 2024 पूर्वी आणि ते जर तुम्ही आता तुमच्या नावावरती म्हणजेच महिलेच्या नावावरती जर तुम्ही ट्रान्सफर केलं तर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेस पात्र ठरणार आहात. व तसेच मूळ शासन निर्णय 30/7/2024 मधील अन्य अटी व शर्ती व शासन शुद्धीपत्रक दिनांक 4/9/2024 मधील सुधारित तरतुदी कायम राहतील. तर बघा नवीन हा ऑप्शन इथे आलेला आहे. जर अगोदर घरात कोणाच्या दुसऱ्याच्या नावावरती गॅस सिलेंडर असेल 1 जुलै 2024 पूर्वी व तो सदस्य तुमच्या शिधापत्रिकेमध्ये असेल आणि आता तुम्ही त्या नावावरती जो गॅस कनेक्शन आहे तो चेंज करून तुम्ही आता जर महिलेच्या नावावरती केलं तर तुम्ही 3 गॅस सिलेंडर मोफत हे मिळवू शकता. तर या प्रकारची अपडेट होती. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता किंवा आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता. तसेच या GR ची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तसेच आपण टेलिग्राम चॅनलवरती देखील टाकणार आहोत. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावं, आपल्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.